اس کو دیکھو اس کو یسوع اولے راثار اگے ونا ہم تمہارے काय झालं आज विषय असा आहे गौरव भावलेरे यांनी दोन दिवसापूर्वीच अनाजुकी बांधकाम अनाजुकी बारच्या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या होत्या पोलीस स्टेशनला विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला आणि तक्रारीची दखल घेतली जात नाही बार तोडण्यासंदर्भामध्ये त्यांनी नाईन्टी बार आणि तो दुसरा कुठला बार ॲपल का काय त्या बारच्या संदर्भात त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला सांगितलं होतं पण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही उलटी कारवाई गौ गौरव गौ। भालेरावरच झाली त्याच्यावर थर्टी एटचा कुठला तरी एक मेटर मुंबईचा आहे त्याच्यामध्ये एकवीस आठ तारीख आहे आणि पोलिसांनी आज त्याच्याकडं असा जसा का अतिरेकी पकडतात त्याप्रमाणे दहा पोलीस त्याच्या घरी गेले वन थर्टी एटच्या मीटरसाठी आणि पी आयने ते पडवळ पी आय आहेत त्यांना आम्ही पर्सनली जाऊन भेटलो त्यांना सांगितलं तुमच्याकडे एवढा क्राईम आहे एवढे बार आहे त्याच्या संदर्भात तुम्ही राग काढण्यासाठी हाच वेळ तुम्हाला मिळाली होती का तुम्ही एकवीस आठची तारीख आहे तुम्ही त्याला सांगू शकता वॉर्निंग देऊ शकता का तुम्ही जाऊन कोर्टामध्ये जाऊन वॉरंट कॅन्सल करू शकता पण असं असतानाही जाणून बुजून कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन त्यांनी त्याच्यावर कारवाई केली आहे त्याला अटक केली आहे आता त्याचे थोडं त्याला त्रास झाल्यामुळे तो ॲडमिट झालेला आहे उद्या त्याला सकाळी जामीन मिळेल आणि मोठा काय विषय एवढा मोठा नाही आहे तीन लाखाचा विषय आहे चांगल्यावर हे संपूर्ण प्रकरण उल्हासनगरमध्ये बारवाले आणि दुसरं कोण कारण आजच्या परिस्थितीमध्ये गौरव भालेराव हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत तर त्यांच्यावर ही कारवाई इथल्या राजकीय लोकांनी जाणूनबुजून करून आणली आणलेली कारण मधल्या काळामध्ये त्याच्या माझ्यासोबत तो शरद पवारांच्याकडे जयंत पाटलांच्याकडे यांच्याकडे सगळ्या लोकांच्याकडे येत होता ही ज्यांना हे पोटात दुखतं आहे त्यांनी पोलिसांना मॅनेज करून हे सर्व केलेलं आहे पुढचा पाऊल काय असणार आम्ही आता येतानी पोलिसांना सांगितले आणि एसीबींशी मी बोललो तुम्ही जर चार दिवसात बार बंद नाही केले तर आर पी आय आर पी आयच्या स्टाईलने सगळे बार बंद करेल आणि जे लेडीज बार आहेत त्याच्यात जो आहे त्याच्यामुळे जे अनाधिकृत पैसा आणि वारेमाप पैसा पोलिसांना दिला जातो त्या भागातल्या त्या पडवळांना त्या पडवळांची कारवाई केली पाहिजे या अनुषंगाने आम्ही त्यांच्या विरोधामध्ये गेली चार दिवस वाट बघणार चार दिवसानंतर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडलं जाईल